मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन दोन अंतर्गत आपल्याला फोटो छायाचित्राची यादी किंवा फोटो किंवा पी डी एफ स्वरूपात आपल्याला अपलोड करायचे आहे दोन एम बीच्या आत. तर एकोणचाळीस फोटो आपल्याला लागणार आहेत. ते कोणकोणते फोटो या ठिकाणी आपण पाहूया. सविस्तर मार्गदर्शन मी या ठिकाणी करणार आहोत. एक वर्गखोल्या ग्रंथालय फोटो, आपल्या शाळेतील वर्गखोल्या आणि ग्रंथालयाचा फोटो काढा, अपलोड करा. दोन मुख्याध्यापक कर्मचारी कार्यालय फोटो, मुख्याध्यापकाचा स्पेशल ऑफिस असेल किंवा एकत्रित असेल त्याचा फोटो काढा. आरोग्य तपासणी फोटो, आपली आरोग्य तपासणी झाली असेल तर त्या ठिकाणी त्याची त्या अहवालाचा पी डी एफ बनवा किंवा आलेल्या अधिकाऱ्यांचा फोटो काढा. चार हँडवॉश स्टेशन वापर फोटो, हँडवॉश स्टेशनचा वापर विद्यार्थी करतायत त्याचा एक फोटो काढा, तो अपलोड करा. शालेय फर्निचर बाग उपलब्ध विद्यार्थी समेत फोटो, आपल्या शाळेत विद्यार्थ्याला बसायला डेस्क बेंच आहेत का, असेल तर त्या विद्यार्थीसोबत बसलेले असताना त्यांचा फोटो काढा. सुरक्षा तरतूद अग्निशमक अग्निशमन यंत्र वाळू बादल्या, अग्निशमन यंत्र असेल त्याचा फोटो, वाळू बादल्या त्यामध्ये रेती असलेली त्याचा फोटो काढा. हे पायाभूत सुविधा आहे, त्याला तेहतीस गुण आहेत, हे आपल्याला माहीतच आहे. त्याच्यानंतर पर्यावरणपूरक वृक्षारोपण फोटो, त्याचा फोटो काढा. क्रीडांगण व क्रीडा साहित्य, आपल्या शाळेत क्रीडांगण असेल, क्रीडा साहित्य असेल त्याचा फोटो काढा. नऊ I C T सुविधा फोटो, I C T म्हणजे काय, info information communication technology, information communication techno technology म्हणजेच आपल्या शाळेत एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा आहे का, शाळेत इंटरनेट सुविधा आहे का, शाळेत I C T प्रयोगशाळा आहे म्हणजे कम्प्युटर असे कम्प्युटर लॅब आहे का, त्याचा फोटो काढा. नंतर शैक्षणिक साहित्य, शिक्षकांनी बनवलेलं शैक्षणिक साहित्य असेल तर शैक्षणिक साहित्याचा फोटो काढा. रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट फोटो म्हणजे बाला अंतर्गत असलेले फोटो काढा. परसबाग फोटो, परसबागेतील फोटो काढा. लोकसेवा हमी कार्ड दर्शनी भाग फोटो, लोकसेवा हमी बोर्ड याच लोकसेवा हमी बोर्ड याचा बोर्ड येतो बघा, तो दर्शन भागात लावलेला त्याचा फोटो काढा. हे तेहतीस गुण झाले. तर यानंतर आपण पाहणार आहोत शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, याला चौऱ्याहत्तर गुण आहेत. यामध्ये काय काय येते, शिक्षक कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागावर म्हणजे प्रत्येक वर्गावर त्या त्या वर्ग शिक्षकाचा फोटो लावा आणि त्यांचे फोटो काढून घ्या वर्गवाईज. महावाचन चळवळ शपथ मागील वर्षी फोटो, मागील वर्षी आपण शपथ घेतलेली बघा, त्या विद्यार्थ्याचा फोटो काढा, त्या ठिकाणी अपलोड करा. मतदार प्रचार गणवेश पाठ्यपुस्तक वाटप फोटो, हा जो सोळा नंबरचा जो फोटो आपण अपलोड करणार आहे त्यामध्ये आपण आता आनंदाई शनिवार उपक्रम घेत आहोत. मेर मेरा देश मेरी माटी याचे जर फोटो असेल तो आपण अपलोड करू शकतो. तसं आपण जर स्काउट गाईड उपक्रम घेत असाल, स्काउट गाईड उपक्रमात देखील या ठिकाणी तीन गुण आहेत. स्काउट गाईड उपक्रमाअंतर्गत आपल्याला घ्यायचे उपक्रम कोणकोणते, तर या ठिकाणी मी उपक्रम कोणते ते सांगतो तुम्हाला. बघा, खरी कमाई म्हणजे बाल आनंद मेळावा घेऊ शकतो, पर्यावरण पर्यावरणीय उपक्रम, स्वच्छता अभियान उपक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन, तसेच पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, निसर्ग भेट, त्यांचे शिबिर आपण आयोजित करू शकतो. राज्य मेळावा, जिल्हा मेळाव्याला आपण उपस्थित राहू शकतो. तसेच स्काउट गाईड अंतर्गत आपण रक्षाबंधन उपक्रम घेऊ शकतो. अशा घेऊन आपण ते स्काउट गाईडचे उपक्रम घेऊन आपण तीन मार्क आपण सहज या ठिकाणी मिळवू शकतो. तर याचा फोटो काढा. पाठ्यपुस्तक वाटप करताना गणवेश, एस एम सी समिती सभा फोटो, आपण जी समिती सभा घेतलेली आहे त्याचा फोटो काढा. विद्यांजली पोर्टल मागणी नोंदवणे. विद्यांजली पोर्टल बघा हे ऑनलाईन संदर्भात आहे. याचा जर आपण मागणी नोंदवली असेल तर स्क्रीनशॉट काढा त्याचा आणि त्याच्यावर लिहा शाळेचं नाव आणि ते नोंदणी मागणी नोंदवलेली असं लिहा आणि ती पी डी एफ डाउनलोड करा, पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड करा. H P C holistic progress card, N S Q F अभ्यासक्रमबाबत कार्यवाही, याचा एका कागदावर आपल्या शाळेतील किती विद्यार्थ्यांचा आपण H P C form H P C record ठेवलेला आहे आणि याचा अभ्यासक्रम कोणता अभ्यासक्रम आपण राबवत आहे असं लिहून मुख्याध्यापक सही शिक्का करून ती पी डी एफ बनवा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. पर्यावरणविषयक जनजागृती उपक्रम फोटो, पर्यावरणविषयक जनजागृती कशी होते त्याचा एक फोटो काढा आणि त्यात अपलोड करा. विद्यार्थी अभिलेखांचे अद्ययावतीकरण आणि मांडणी याचा एक फोटो काढा. शिक्षक अभिलेखे मांडणी याचा एक फोटो काढा. हे सर्व सोपे आहे. शालेय दप्तर रेकॉर्ड स्थिती मांडणी त्याचा फोटो काढा. शालेय दप्तराचा रेकॉर्डचा फोटो काढा. कोलाज पद्धतीने फोटो काढले तरी चालतात, दोन चार फोटो काढा आणि त्याचं पी डी एफ बनवा. परिसराचा विद परिसराचा विद्यार्थी विकासासाठी उपयोग फोटो, परिसराचा विद्यार्थी विकासासाठी काय उपयोग होतो परिसरात त्याचा एक फोटो काढा. मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक पटसंख्या वाढ, पटसंख्या वाढ किती झाली एका कागदावर लिहून मुख्याध्यापकाचा सही शिक्का घेऊन त्याच्यावर तो आपण पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. पटसंख्येत वाढ झाली असेल त्याचा फोटो काढा. रजा रिक्त पद अंमलबजावणी केली जाते का त्याचा एक फोटो काढा. शिष्यवृत्तीबाबतची स्थिती फोटो, सध्याची शिष्यवृत्तीबाबतची लाभार्थी योजना कोणकोणत्या असतात त्याचा फोटो काढा. नवभारत साक्षरता सर्वेक्षण फोटो, नवभारत साक्ष नवभारत साक्षरता सर्वेक्षणचा फोटो काढा. मग सर्वेक्षण करताना शिक्षक त्या ठिकाणी सर्वेक्षण उभे आहेत आणि तो असाक्षर व्यक्ती देखील उभा आहे असा एक फोटो काढा आणि अपलोड करा. शैक्षणिक संपादन याला त्रेचाळीस गुण आहेत. या ठिकाणी पहा, पॅट पी ए टी पॅट विषय निहाय विद्यार्थी प्रगती म्हणजे पायाभूत चाचणीचे पेपर झालेले बघा आपले, त्या संदर्भात आपण वरती त्याचा रेकॉर्ड पण ठेवत असतो. पेपर झाल्यानंतर त्याचा एक तो एक तो आपण एक फॉर्मवरती ठेवत असतो. त्यानुसार आपल्या लक्षात येईल आपल्या शाळेत इंग्रजी विषयात अध्ययन स्तर अध्ययन स्तर कसं आहे. इंग्रजी विषयात अध्ययन स्तर त्यामध्ये दिलेलं बघा, अतिउत्तम असेल चार गुण, उत्तम असेल तीन गुण, चांगला असेल दोन गुण, असा एक सर्वसाधारण आपण सरासरी अंदाज काढा आपल्या तिसरी ते सातव्या वर्गापर्यंत जी शाळा असेल समजा जो वर्ग असेल त्यानुसार आपण तो अवरेज काढा आणि त्या ठिकाणी उत्तम असेल, चांगला असेल, समाधानकारक असेल, अतिउत्तम असेल असं त्या ठिकाणी लिहा आणि मुख्यतः सही शिक्का घ्या आणि पी डी एफ अपलोड करा. स्कॉलरशिप एन एम एस उत्तीर्ण विद्यार्थी दोन किंवा दोनपेक्षा जास्त आपल्या शाळेतील स्कॉलरशिप असेल, एन एम एम एस असेल, उत्तीर्ण विद्यार्थी असेल, पात्रता असेल तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे आणि त्याचा आपण बघा आपल्या कार्यालयात ऑफिसमध्ये त्याचा बोर्ड लागलेला असतो, त्याचा फोटो काढा आणि अपलोड करा. स्वच्छता मॉनिटर मागील वर्षाची कामगिरी, या वर्षाचा सहभाग, त्याचा फोटो काढा. आपण स्वच्छता मॉनिटरचा संदेश देताना विद्यार्थी संदेश देताना त्याचा एक फोटो काढा. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम यश, त्यांचा एक फोटो काढा. वक्तृत्व वादविवाद क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेचं, वादविवाद स्पर्धेचं, क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी फोटो काढा. विद्यार्थी उपस्थिती प्रमाण, आपल्या शाळेत विद्यार्थी उपस्थिती प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असेल त्याचा त्या ठिकाणी फोटो काढा. म्हणजे विद्यार्थी समेत सर्व विद्यार्थी उभे करा, शिक्षक बांधव उभे करा आणि फोटो काढा. वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी उपक्रम फोटो, आप वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे त्याचा एक फोटो काढा. विद्यार्थी भाषाविषयक क्षमता, म्हणजे या ठिकाणी भाषाविषयक क्षमतामध्ये बघा तुमच्या लक्षात येईल भाषा भाषा भाषण क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता, गणित गणिती क्रिया येत असेल तर भाषाविषयक त्याच्या क्षमता येत असेल तर आपल्याला माहिती आहे त्याला वाच वाचन, लेखन, गणिती क्रिया येतात का एका कागदावर लिहून मुख्यतः सही शिक्का घेऊन त्या ठिकाणी आपण पी डी एफ देखील अपलोड करू शकतो. क्रीडा बक्षीस तालुका ते आंतरराष्ट्रीय, विद्यार्थ्यांना आपण जर तालुका विभागस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तर असे एक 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 गुण आहेत या गोष्टीला. या ठिकाणी आपण त्यांचा विद्यार्थ्याचा फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकतो. मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळीबाबत, मागील वर्षी अध्ययन संपादन पातळी आपली विद्यार्थ्याची कितपर्यंत आली होती हे या ठिकाणी करा. मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी म्हणजे मागील वर्षी समजा शाळा एक ते सातची असेल तर बघा आपण पाचवी किंवा आठवी वर्गाच्या अनुत्तीर्ण विद्यार्थीसाठी आपण शिक्षणात प्रवाह टिकून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न किंवा उपचारात्मक अध्ययन काय केलं होतं तर या ठिकाणी आपण मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळीमध्ये त्याचा समावेश करू शकतो, त्याचा फोटो काढू शकतो. फोटो काढून त्या ठिकाणी अपलोड करा.
आणि मागील वर्षातील संपादन पातळी सत्तर टक्केपेक्षा जास्त असेल, सत्तर टक्के स्तर असेल तर एक गुण मिळतो या ठिकाणी. नंतर शिष्यवृत्ती लाभाबाबत फोटो. आता आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती असतात बघा. दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास, संस्कृती शिक्षण, माध्यमिक शाळेसाठी भारत सरकारची शिष्यवृत्ती, सारथी, आदिवासी विकास विभाग इत्यादी शिष्यवृत्ती योजनाचा आपल्या शाळेमध्ये जे जे काही शिष्यवृत्तीच्या योजना असतात, आपल्याकडे जर लिखित असेल त्याचा एक फोटो काढा, रजिस्टरचा फोटो काढा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. अशा प्रकारच्या आपल्याला हे त्रेचाळीस गुण आहेत विद्यार्थी संदर्भात असलेले. असे एकोणचाळीस फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. काही ठिकाणी ऑनलाईनचे आहेत, आपण त्याची स्क्रीनशॉट करून त्या ठिकाणी आपण अपलोड करू शकतो. म्हणजे या ठिकाणी बघा, काही ठिकाणी आपल्याला आधार अपडेट शंभर टक्के झालेला आहे का त्याचा स्क्रीनशॉट काढू शकतो आपण. अशा प्रकारे आपल्याला एकोणचाळीस फोटो अपलोड करायचे आहे. काही शंका असल्यास मला माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये आपण विचारू शकता. मी याचा काही काही या मुद्द्यांचा, उपमुद्द्यांचा मी स्वतंत्र असा व्हिडिओ देखील बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.